आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जळगाव शहरापासून जवळच असलेल्या ममुराबाद फार्मसी महाविद्यालयात कॉलेजला जात असलेल्या दुचाकीला भरधाव चारशे सात मालवाहू वाहनानं जोरदार धडक दिल्यानं महाविद्यालयीन विद्यार्थी जागीच ठार झालाय. फैसल मुस्ताक पटेल, वयवर्ष वीस, राहणार मास्टर कॉलनी जळगाव असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर त्याच्यासोबत वासिक खान युसुफ खान, वयवर्ष वीस, राहणार मास्टर कॉलनी जळगाव हा जखमी झालाय. जळगाव शहरातील मास्टर कॉलनीमध्ये फैसल पटेल हा तरुण ममुराबाद रोडवरील अरुणामाई कॉलेज ऑफ फार्मसी या महाविद्यालयात बी फार्मसीच्या तृतीय वर्षाला शिक्षण घेत होता. नेहमीप्रमाणे शनिवारी एक मार्च रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास फैसल हा त्याचा मित्र वासिक याच्यासोबत दुचाकीनं जळगावकडून महाविद्यालयाच्या ममुराबाद रोडवरून जात होते. त्यावेळी समोरून येणाऱ्या चारशे सात वाहन क्रमांक एम एच तेरा ए एन चव्वेचाळीस पंचेचाळीसनं जोरदार धडक दिली. या वाहनात विटा भरलेल्या होत्या. या भीषण अपघातात फैसलचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेला वासिक हा गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांसह मित्रपरिवारानं जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात धाव घेतली होती. दरम्यान फैजल हा घरातील एकुलता एक असल्यानं आई वडिलांसह त्याच्या नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केल्याचं दिसून आलं. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा पोलिसात या घटनेबाबत नोंद घेण्याचं काम सुरू होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.